नाही. तर सर्वशक्तिमान अल्लाह सांगतोय की अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, मी संपूर्ण मानव जातीचा पालन करता आहे, रब आहे, भगवान आहे, गॉड आहे, ईश्वर आहे, अल्लाह आहे. मग कुठे गेलं ते? आम्ही ते आचरणात आणलं पाहिजे. तर हे आचरणात आम्ही आणताना वारंवार त्या जिहाद शब्दाला तोडून मोडून आता काय राहिलंय? गड जिहाद. म्हणजे लव जिहाद झालं, लँड जिहाद झालं, कोरोना जिहाद झालं, आता गड जिहाद झालं. तर खरंच मला असं सुचलं, होय आम्ही जिहादी, अरे आम्ही जिहादीच आहोत पक्के. अरे जिहादी नसतो ना तर धोधो पावसा धोधो पाऊस पडतोय त्याच्या भिजणाऱ्या वारकऱ्यांना आणि जगद्गुरु तुकोबारायांना मशिदीमध्ये स्थानापन्न आम्ही करून घेतलं नसतं. वारकऱ्यांचा विषय निघाला ना म्हणून सांगतोय, जगद्गुरु तुकोबारायांना भिजणाऱ्या मशिदीमध्ये स्थानापन्न करून घेतलं आम्ही जिहादी. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याच्या तुरुंगातून सही सलामत बाहेर काढणारा मदारी मेहतर आम्ही जिहादी, आम्ही तो जिहादच केलेला आहे, एक लक्षात घ्या. तर हे जिहाद वारंवार झालेले आहेत आणि <coughs> फार मोठी कविता आहे ती. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुल्यांनी ज्या वेळेला मुलींची शाळा काढली, त्यांना घरातून परांगण करण्यात आलं, त्यांना आश्रय देणारे आम्ही जिहादी. फातिमाबी शेख या आमच्या माता, एक मुस्लिम स्त्री शिक्षिका, त्यांच्याबरोबर उभ्या राहिल्या, आम्ही जिहादी. त्यावेळेला आम्ही जिहाद केला, आम्ही वाईटाला मारला. आणि जिहादचा अर्थ काय? तान्हेला पाणी पिण्यासाठी पानपोईची व्यवस्था करा, वीरखाना आपल्या त्या दुर्गुणांना मारा, हा जिहादचा अर्थ आहे. आम्ही काय करतोय? जिहाद म्हणजे लढाई. सकाळी उठलं की आपलं तलवार घेतली आणि बाहेर पडलो आणि लढाई करतोय. अरे आपल्यातील दुर्गुणांना मारा. आणि इस्लामचा एक उसूल आहे, लक्षात घ्या. काय कल्पना आहे शेजार धर्माची? मी मुझफ्फर सय्यद, मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय. मी ज्या ठिकाणी राहतो ना, ज्या मोहल्ल्यामध्ये माझ्या अवतीभोवती उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, पुढे पाठी, डोक्यावर पण डोक्यावर पण एक वस्ती आणून बसवली मी आमच्या वडिलांनी. सगळे माझे मुस्लिमेतर बांधव आहेत. काय मला इस्लामने सांगितलंय, मुझफ्फर सय्यद, तू तुझ्या घरामध्ये जर बिर्याणी खात असशील, मटण खात असशील आणि तुझा शेजारी जर त्याची पोरं उपाशी असतील तर उद्या तुला जबाब द्यावा लागेल, उद्या तुझी मी मान पकडणार आहे. असं कोण म्हणतोय? जगाचा पालन करता म्हणतोय. म्हणजे आमची शेजार धर्माची कल्पना काय माहिती आहे का? ज्या वेळेला मी घरातून माझ्या बाहेर पडतो, मी उजवीकडे बघतो, माझी नजर जिथपर्यंत जाते ते सगळे माझे शेजारी. डावीकडे बघतो, माझे सगळे शेजारी. पुढे पाठी बघतो, माझे सगळे शेजारी. मग तो कुठल्या जातीचा धर्माचा असे लिहिलंय का की तो मुस्लिम मुस्लिमच असायला पाहिजे? शेजारी म्हणजे शेजारी. या धर्माच्या कल्पना आहेत, प्रत्यक्ष ते आपण आचरणात आणतो का? हा गांभीर्याचा विचार आहे आणि चळवळीचा विषय आहे. सुधीर सुधीर दादाने तर टिकवलंय पंचवीस वर्ष.